सांगली भेळ विक्रेते बेकायदेशीर अतिक्रमण तिढा सांगली जिल्हाधिकारी साहेब यांनी यशस्वीरित्या सोडवला. गेले चार दिवस जनसेवा फळे भाजीपाला व खाद्यपदार्थ विक्रेता संघटनेचे अध्यक्ष व शिवसेना जिल्हाप्रमुख शंभूराज काटकर यांच्या नेतृत्वाखाली सुरू असणारे प्रतापसिंह उद्यान येथील आंदोलन आणि महापालिकेची कारवाई थांबली. सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय अशोक काकडे साहेब यांच्याकडे काल निवेदन देण्यात आले होते व आमची कैफियत उपजिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मांडली होती. याचबरोबर महापालिका क्षेत्रातल्या फेरीवाला समितीचे काम पाहणाऱ्या उपायुक्त स्मृती पाटील यांच्याशी आज सकाळी त्यांच्या जालनामध्ये बैठक झाली. त्यांच्यासमोर अडीअडचणी मांडल्या, प्रश्न मांडले. त्यातून आयुक्तांच्या समोर झालेल्या आणि दिल्या गेलेल्या माहितीनुसार आयुक्तांच्या शंकांचे निरसन झाले. लोकांच्या तक्रारी येणार नाही त्याची दक्षता घेण्याचे ठरले. याचबरोबर या परिसरामध्ये होणारा कचरा आणि कटिंग ग्राहकांचं वापरलेलं जे वेस्टेज आहे ते घंटागाडीच्या माध्यमातून आणि या रस्त्यावर कुठलंही वाहतुकीचे अडथळे येणार नाहीत. याचबरोबर फेरीवाल्यांनी स्वच्छतेचे पालन करावे अशी भूमिका प्रशासनाने ठेवली. सांगलीच्या तरुण भारत स्टेडियम म्हणजेच माहेश्वरी चौक ते भावे नाट्य मंदिर हा मार्ग लोकांच्यासाठी खुला करावा आणि छत्रपती संभाजी महाराज मार्ग वासुदेव बळवंत फडके चौक ते एस टी स्टँड हा एकतर्फी मार्ग आहे. दुतर्फी मार्ग वाहतूक ही भावे नाट्य मंदिर नवसंदेशच्या बोळातून फिरवावी. जी पहिल्यापासूनची नैसर्गिक वाहतूक आहे ती त्यासाठी माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी पोलीस खात्याला आणि वाहतूक नियंत्रण कक्षाला सूचना देण्याचे सांगितले. या आंदोलनामध्ये फेरीवाला संघटनेचे सदस्य कैस अलगूर, रेखाताई पाटील, बेबीताई मुल्ला, लताताई दुधाळ, सादिक बागवान, माजी सदस्य संदीपभाऊ पाटील, गजानन बन्ने, मॉन्टी तिवडे, सॅमसंग तिवडे, आर्किटेक्ट रवींद्र चव्हाण, जिल्हा सुधार समितीचे तानाजीराव रुईकर, माजी नगरसेवक संतोष देवळेकर, संचालक प्रशांत शिकलगार भोसले, संभाजी बन्ने, सागर बन्ने, प्रतापसिंह उद्यानातील विक्रेते महेश शेट्टी, शुभम बन्ने, शेखर कांबळे, रविभाऊ माने, दीपक ताटे, मोहसिन नकाशे आदी विक्रेत्यांनी भाग घेतला. या आंदोलनासाठी सांगलीतील सर्व वृत्तपत्रांनी, न्यूज चॅनेलनी आणि वेब पोर्टलने चांगल्या प्रकारे प्रसिद्धी दिली. ज्या ज्या संस्था, संघटना आणि वेगवेगळ्या माध्यमातून सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या मंडळींनी फेरीवाल्यांच्या पाठीशी सांगलीकरांच्या अस्मितेच्या प्रश्नाबरोबर ठामपणे भूमिका घेतली त्याबद्दल त्यांचेही आभार.
गेले चार दिवस सुरू असणारं आमचं प्रतापसिंह उद्यानाबाहेर खाद्यपेय विक्रेत्यांचं आंदोलन आज थांबलेलं आहे. आज महापालिकेने सकारात्मक प्रतिसाद देत आमच्या अडचणी, आमचे प्रश्न आणि आमची भूमिका जाणून घेतली.
माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे काल निवेदन दिल्यानंतर आदरणीय जिल्हाधिकाऱ्यांनी महापालिका प्रशासनातील काही अधिकाऱ्यांशी फोनवर, काही अधिक्षा अधिकाऱ्यांशी समोर बसून चर्चा केली आणि आयुक्तांच्या बरोबर झालेल्या चर्चेत हा मार्ग एकेरी करण्याचा ठरल्याबरोबरच या विक्रेत्यांच्या समोर लागणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या व्यवस्थित वाहतुकीला अडथळा होणार नाहीत अशा पद्धतीने पार्किंग करून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर या विक्रेत्यांच्या माल तयार करताना किंवा खाल्ल्यानंतर जो होणारा कचरा आहे तो कचरा एकत्रित डस्टबिनमध्ये करून तो घंटागाडीत टाकायचा आहे आणि या विक्रेत्यांना पूर्ण संरक्षण महापालिकेचं असेल. हे विक्रेते अधिकृत आहेत आणि येथे रस्त्यावर कुठलाही अडथळा होऊ नये याची दक्षता प्रशासनाबरोबरच विक्रेत्यांनी घ्यायचं ठरलेलं आहे. त्याचबरोबर या रेवणी रोडवरून पलीकडे नवसंदेशचा जो बोळ आहे, भावे नाट्य मंदिर मार्गे जो हरभट रोडला रस्ता येतोय, जो पूर्वाश्रमीचा पूर्वीपासून चालत आलेला नैसर्गिक वनवे आहे, तो वनवे सुरू करण्याचं सुद्धा ठरलेलं आहे. आणि यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी वाहतूक नियंत्रण कक्षाला आदेश देण्यासाठी काही अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे. त्या रस्त्यात येणारे अडथळे अतिक्रमणाची गाडी मोकळी करेल आणि तो रस्ता लोकांच्यासाठी टू वे मार्गाने चालू होईल. जो एक मार्ग धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज मार्ग हा आता जिथे आपण उभा आहोत हा एस टी स्टँडकडे जाणारा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून येणारा तरुण भारत स्टेडियम मार्गे नवसंदेश बिल्डिंग, भावे नाट्य मंदिर, हार्बोट रोडनं अशी ही वाहतूक जाईल. अशा पद्धतीची चर्चा करून यामध्ये महापालिकेच्या आमच्या फेरीवाला समितीच्या स-, सदस्या आणि प्रमुख स्मृती पाटील यांच्याशीही चर्चा झाली. जिल्हाधिकाऱ्यांचा फोन आला होता आणि स्मृती पाटलांचाही त्यानंतर फोन आला आणि त्यांच्या आश्वासनानंतर आज महापालिकेच्या इथं लागणाऱ्या अतिक्रमणाच्या आरोग्य विभागाच्या गाड्या निघून गेलेल्या आहेत आणि आमच्या विक्रेत्यांना सुद्धा गाड्या पाठीमागं सरकून लोकांना रस्ता राहील, लोकांची गैरसोय होणार नाही, वाहतुकीला कुठेही गैरसोय होणार नाही अशा पद्धतीचं नियोजन करायचं ठरलेलं आहे. येत्या दोन दिवसात यासाठी लागणारे सूचनांचे फलक आमचे विक्रेते स्वखर्चानं लावतील आणि काय अडचणी आल्यास महापालिका प्रशासनाने पाठीशी उभा राहण्याचं आश्वासन दिल्यानंतर आमच्यातला हा वाद मिटलेला आहे. आणि यापुढे फेरीवाला धोरण समितीला जे काही फेरीवाल्यांचं सहकार्य आहे, संघटना म्हणून उभं राहण्याचं काम आहे, ते करण्याचं आश्वासन आम्ही दिलेलं आहे. आणि हा आंदोलनाचा विषय, हा तंटा, हा वाद जिल्हाधिकाऱ्यांच्या आणि उपायुक्त स्मृती पाटलांच्या पुढाकारानं संपलेला आहे. तसेच या आंदोलनासाठी अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी, अनेक पक्षाच्या सदस्यांनी फोनवरून पाठीमागं उभा राहून अधिकाऱ्यांशी बोलून चर्चा करून पाठिंबा दिला. अनेक संस्था, सर्व दैनिके, पत्रकार, चॅनल, वेब चॅनल या सगळ्यांनी पाठबळ दिलं आणि हे आंदोलन सक्सेस झालं. त्याबद्दल आम्ही या सर्वांचे आणि सांगलीकर जनतेचे आभार मानतोय. आपलं प्रतापसिंह उद्यान उघडं आहे आणि इथले फेरीवाले सुद्धा आपल्यासाठी आपले आंबट गोड चव घेऊन आपली वाट पाहत आहेत. सांगलीकरांनी यासाठी मोठा प्रतिसाद द्यावा आणि आपलं उद्यान जागृत ठेवावं ही मी त्यांना विनंती करतो.